सार्वजनिक गणेशोत्सव उत्सव 2024 करता उपस्थित सर्व पदाधिकारी, मंडळाचे अध्यक्ष, सभासद यांचे प्रभाग समिती एच तर्फे मी स्वागत करीत आहे.
आगामी गणेशोत्सव 2024 निमित्त वसई विरार शहर महानगरपालिकेच्या एच प्रभागाअंतर्गत सभेचे आयोजन. वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती एच अंतर्गत आगामी गणेशोत्सवाच्या आयोजना सार्वजनिक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्र शासनाकडून आदेशित करण्यात आलेली नियमावलीची माहिती श्री प्रकाश सुतार यांनी आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितली. त्यानंतर प्रभाग एच चे सहाय्यक आयुक्त श्री निलेश म्हात्रे यांनी महानगरपालिकेने आखून दिलेल्या नियमावलीच्या अधीन राहून सर्व मंडळाने गणपती उत्सव साजरा करावा असे सांगितले. त्यानंतर आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या वेगवेगळ्या प्रशासनाकडून बाकी असलेल्या कामाबाबत सविस्तर चर्चा केली. माणिकपूर पोलीस ठाणे, वाहतूक शाखा, महावितरण वीज कंपनी, महानगरपालिका आणि अग्निशामक दल यांनी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. सदर मीटिंगसाठी वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी महापौर श्री नारायण मानकर, माजी उपमहापौर श्री प्रकाश रॉड्रिक्स, एच प्रभागाचे सहाय्यक आयुक्त श्री निलेश म्हात्रे, श्री लंकेश्वर किनी, सौ जयश्री मानकर, श्री विवेक चौधरी, श्री प्रकाश सुतार, माणिकपूर पोलीस ठाण्याचे PSI Shri Vinod Wagh, महावितरणाच्या सौ बुद्धावले मॅडम, वाहतूक शाखेचे PSI Tanaji Chougule आणि प्रभाग एच मधील सार्वजनिक गणपती उत्सव मंडळाचे वेगवेगळे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बरोबर आहे. फक्त आता मी काय आपल्याला जे महानगरपालिकेकडून 1/4 साईज दिल्या गेली मंडपाची, ती जरा प्लीज फॉलो करा. म्हणजे यावेळेस कसं मॅडमांनी, DCP मॅडमांच्या मीटिंगमध्ये आम्हाला जे सूचना दिल्या, मी त्याच सांगतोय की मॅडम म्हणजे असं नसेल तर कारवाई करा. कसं आहे, गणेश उत्सव हा सर्वांचा आनंदाचा क्षण आहे आणि असं आनंदाच्या क्षणामध्ये विसर्जन टाकून ते आम्हाला पण आवडत नाही, कारण का प्रत्येकाच्या घरात तिथं गणपती बसतोय, जर माझा असो, तुमचा असो, आणि आपण मंडळात तेच करतोय. फक्त जे सूचना आहे 1/4 ती प्लीज सर्वांनी फॉलो करा.
का जेणेकरून रहदारीला, ॲम्ब्युलन्सला कुठल्या प्रकारे धोका निर्माण होईल. दुसरी गोष्ट येते ती विसर्जन. विसर्जनच्या वेळेला कॉम्पिटिशन लागतं विसर्जनला, माझी मूर्ती पुढे की तुझी मूर्ती पुढे. एका ठिकाणी दोन्ही मूर्ती आल्या की कुणाला सांगितलं गेलं की ते ऐकत नाही. प्रत्येक वेळा गेल्या वेळेला पण मी सांगितलं होतं की प्रत्येक विसर्जनच्या गाडीला एक रशी लावा, की तुमचे कार्यकर्ते असतील की तुमचे स्थानिक लोक असतील ते तुमचे डान्स करतात विसर्जनच्या वेळेला, ते रस्त्यावर येतात, लहान लहान मुलं रोडवर येतात, मग ते वाहतूक चालू असते, त्यातून एखादी गाडी गेली, एखादा पायाला गाडीचा धक्का लागला की मग ते वाद निर्माण होतात. पण सार्वजनिक गणपतीच्या पदाधिकाऱ्यांनी ती काळजी घ्यायला पाहिजे. गेल्या वेळेचा हा अनुभव माझा आहे, तर या वेळेला तसं काय करू नका, जेणेकरून सर्व मंडळांना सूचना आहे की विसर्जनच्या वेळेला शिस्तबद्ध विसर्जन व्हावं हे आपले धोरण आहे, शासनाचंच धोरण आहे ते. दुसरी एक घटना नांदेडमध्ये झाली होती गेल्या वर्षी. मंडपामध्ये रात्रीच्या वेळेला जागरण करण्यासाठी पत्ते खेळत बसले होते आणि अचानक पोलिसांना कोणीतरी माहिती दिली की बाबा त्या मंडपामध्ये पत्ते खेळतात करून, आणि पोलीस गेले आणि पळापळ झाली आणि त्याच्यामध्ये एक मुलगा मयत झाला होता. असं काही घटना आपल्या इथं होऊ देऊ नका, ती खबरदारी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी घ्यावी. जागरण करायचे असेल भजन लावा, कीर्तन लावा, काही पण लावा, पण ते पत्ते वगैरे हा प्रकार काय करू नका. पोलिसांना माहिती मिळते, पोलीस छापा टाकायला जातात, मग ते घाबरून पळायला जातात, मंडपामध्ये मूर्तीला धोका होऊ शकतो, कुठे एखाद्या इस्माला इजा होऊ शकते, तर असा कुठला प्रकार होणार नाही, त्याची काळजी घ्यावी.
म्हणजे शासनाने आपल्याला पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी शासनाने प्रत्येक मंडळाला आवाहन करायला सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने पर्यावरणपूरक जर गणेशोत्सव कोणी देखावे करणार असतील किंवा शाडूची मूर्ती वगैरे, तर त्यांनी तसे अर्ज आपल्याकडे आहेत, ते जोएल डिसोजा म्हणून आहेत आपले पर्यावरण विभागाचे, हे यांच्याकडून प्राप्त करून घ्यावे आणि त्यांनी आणले असतील तर वाटून टाक सर्वांना.